सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर भक्तीच्या आणि संगीतच्या सुरेल सुंदर वातावरणात डुबायला तयार व्हा. तर एंटरटेनमेंट आणि मीडिया घेऊन येत आहे सर्व दत्तभक्तांसाठी एक खास कार्यक्रम, श्री गुरुदेव दत्त भक्ती संगीतचा सुरेल सोहळा. बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता, प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह, बोरिवली पश्चिम, मुंबई. या खास कार्यक्रमात तुम्हाला मिळणार आहे श्री गुरुदत्त, श्री स्वामी समर्थ व साईबाबा यांची गाथा, भक्तिमय भजन व अभंग आणि त्यावर आधारित सुंदर शास्त्रीय नृत्यांची प्रस्तुती. एकदम शांतता, सोलफुल आणि मनाला स्पर्श करणारा अनुभव. अनेक गुणी कलाकार आपली कला सादर करणार आहे. एकदम दिव्य वातावरण बनणार आहे. तिकीट आपल्या बुकमाय शो, तिकीटलय आणि ऑफलाईन तिन्ही ह्या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहेत. मंडळी, कसली वाट बघतात? लवकर लवकर जाऊन तिकीट बुक्स करा आणि मग भेटूया ह्या दत्त जयंतीला ह्या कार्यक्रमात आणि खूप एन्जॉय करू. तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला सुद्धा पाठवा ही रील आणि मग भेटूया आणि अकाउंटला जाऊन फॉलो सुद्धा करा. तर मग चला.